आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर, वैभवी जोशी ठळक बातम्या देत आहे. हैदराबाद मुक्तीसंग्राम दिन दरवर्षी सतरा सप्टेंबर रोजी देशपातळीवर साजरा केला जाणार आहे. केंद्रीय गृहमंत्रालयानं यासंदर्भात अधिसूचना जारी केली. हैदराबाद मुक्तीसंग्रामातल्या हुतात्म्यांच्या स्मरणार्थ आणि तरुणांच्या मनात देशभक्तीची भावना रुजवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं या अधिसूचनेत म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पीएम सूरज या राष्ट्रीय पोर्टलचा शुभारंभ करणार आहेत. वंचित समाज घटकांच्या विकासासाठी विविध सुविधा पुरवणारी ही योजना देशभरातल्या पाचशे पंचवीस जिल्ह्यांमध्ये राबवण्यात येणार आहे. यामध्ये सुरुवातीच्या टप्प्यात महाराष्ट्रातल्या मुंबई, नागपूर, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, सोलापूर, अहमदनगर, हिंगोली आणि चंद्रपूर या नऊ जिल्ह्यांचा समावेश आहे. दूरदर्शनच्या स्वराज भारत के स्वतंत्रता संग्राम की समग्र गाथा या ऐतिहासिक मालिकेच्या अमेझॉन प्राईम या ओटीटी प्लॅटफॉर्मवरच्या प्रसारणाचा प्रारंभ माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग ठाकूर यांच्या हस्ते झाला. दूरदर्शनवर के सी बोकाडिया निर्मित सरदार the game changer या मालिकेच्या प्रसारणाचा प्रारंभ देखील यावेळी करण्यात आला. भारताला जगाचं कंटेंट हब बनवायचं असल्याचं ठाकूर यांनी यावेळी सांगितलं. प्रसिद्ध लेखक कादंबरीकार कृष्णात खोत यांच्या रिंगाण या कादंबरीसाठी मराठी भाषेसाठीचा साहित्य अकादमी पुरस्कार काल प्रदान करण्यात आला. नवी दिल्लीत झालेल्या सोहळ्यात ओडिसातील प्रख्यात साहित्यिक प्रतिभा राय यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. एक लाख रुपये, ताम्रपत्र आणि शाल असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. याच सोहळ्यात प्रख्यात कोकणी लेखक, कवी, अनुवादक प्रकाश पर्येकर यांनाही वर्स या लघुकथा संग्रहासाठी साहित्य अकादमी पुरस्कारानं गौरवण्यात आलं. भारताचा सलामीचा फलंदाज यशस्वी जयस्वाल याला काल आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा सर्वोत्कृष्ट खेळाडू घोषित केलं. जयस्वाल सध्या चालू असलेल्या जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेत सर्वाधिक धावा करणारा फलंदाज ठरला असून इंग्लंडबरोबरच्या कसोटी मालिकेत त्यानं दोन द्विशतकं झळकावली होती. संक्षिप्त बातमीपत्र संपलं. यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र एआयआर छत्रपती संभाजीनगर या युट्यूब चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता.